मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आज बाजारामध्ये भरपूर गाय आलेल्या आहेत, पण गायांना मार्केट खूप पडलेले. 70, 80, 60 हजार रुपयेपर्यंत आपल्याला गाय भेटून जातील. ज्या गाय 1 लाख, 1.5 लाख, 2 लाखापर्यंत होत्या आज महिनाभर आधी, तर त्या गाय आज मित्रांनो साधारण 70-80 हजार रुपयेपर्यंत तुम्हाला भेटून जातील. ज्या कोणाला घ्यायच्या असेल तर हाच मौका आहे आपल्याला. दिवाळीमध्ये लोक गाडी आणि त्या मोटरसायकल आणि त्या दुसरं काही आणत्या, पण ते सोडून आपण गाई घरी घेऊन या. तर साधारण 70, 80, 60 हजार रुपयेपर्यंत आपल्याला गाय भेटून जातील.
यहाँ दे रहा नहीं नहीं ले रहा, ये बोल रहे बात मैं ये
बाई कशी दिली हिची?
ही दाताला सहा दात आहे.
सहा दात आहे का?
हा, ताजी जाणलेली आहे.
ताजीच आणलेली आहे.
हा, रात्री.
काय प्राईस सांगितली?
हिचे सांगायला एकदा आहे.
चिक किती निघला?
चिकीचा आता पाठी येलेली 3 वाजता.
पाठी येलेली आहे का?
हा, 1-1.5 लिटर चिक काढलाय आम्ही.
1-1.5 लिटर काढलेला आहे. फायनल फायनल किती होईल?
फायनल देऊन टाकू 90ला.
90ला का? दात सहा दात केलेले.
सहा दात, पहिल्यांदाची.
किती वंदा आहे आता ती? पहिल्यांदाच आहे का? मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पहिल्यांदा आहे. खाली काय तिच्या?
आमचा ना कशाला रे भाऊ.
गोर आहे, गोर आहे, गोर.
गोर आहे का? मित्रांनो, तुम्ही पाहू शकता खाली गोर आहे. 90ला फायनल करून देणार ते. दूध दूध किती देईल तरी?
तुम्हारे पास
दूध देईन ते 16-17.
16-17 लिटर दूध देईल मित्रांनो.
मिल रही तुमको
आणि ही काय दिली?
इकड दात करते.
कडदात.
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? हिचे काय सांगितले फायनल?
हिचे सांगायला 1 लाख रुपये.
सांगायला 1 लाख रुपये. दूध किती देईल तरी?
ही देईन दूध 22-23 लिटर.
किती वंदा आहे आता ते?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तिसऱ्यांदा गाई आहे. फायनल किती होईल म्हणे?
फायनल हिचे 80,000 रुपये.
फायनल 80,000 रुपये होईल. मित्रांनो, दिवाळीमुळं मार्केट खूप पडलेले आहे. ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
9529 4515 76.
9529 4515 76. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ज्या दीड दीड लाखाच्या गाया होत्या आज 15 दिवस आधी, त्या आता 70-80 हजार रुपयाला आपल्याला भेटू राहिले. तर ज्या कोणाला घ्यायचं असेल या मित्राच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. याच्याकडे भरपूर गाया असतात. किती दात केलेले काका? हवारीला आहे का? किती वंदा आहे आता?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा दोन्ही पण. दूध किती देईल तरी?
दूध काय 10-20 लिटर.
20 लिटर का? प्राईस काय सांगितली आहे? प्राईस काय सांगितली?
प्राइस काय सांगितले? प्राइस सांग त्यांना.
जोडीचे 1.5 लाख रुपये. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता त्या जोडीचे 1.5 लाख रुपये. आज महिनाभर आधी ह्याच गाय दीड दीड लाख रुपयाला जात होत्या, तर आज दिवाळीमुळं भरपूर रेट कमी झालेले आहे. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
8600
8600 98 62 68. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीच्या गाय आहे. तर साधारण 15-20 लिटर दूध देईल. दुधाला बांधून राहतील. तर ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. चांगल्या प्युअर HF जातीच्या गाय आहे.
कशी दिली भैया? काय प्राईस सांगितली? 1.60 का? फायनल फायनल कितीला होईल? मागं पुढं तरी फायनल किती होईल? एक आकडा. 1.40 फायनल होईल का? किती दात केलेले? 6 दात केलेले. किती वंदा आहे आता? दुसऱ्यांदा आहे. दूध किती देईल तरी साधारण?
पहिल्यावर पिळेल ती 22 लिटर.
22 लिटर पिळलेली आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, पूर्ण मापाची गाई आहे. पहिल्यांदा 22 लिटर पिळलेली आहे, आता दुसऱ्यांदा येते. दात किती केलेले? 6 दात केलेले आहे. तर दूध कॅपॅसिटी तरी साधारण 25 एक लिटर देईल. तर आपला मोबाईल नंबर सांगा ना. 8459767774. कुठले आपण? ही आपण कुठून आणली होती गाई? खरेदी घरची आहे का? शेतकरी आहे का आपण? मित्रांनो, हे शेतकरी आहे, यांच्याकडे घरची गाई आहे. तर घरच्या गोठ्यातली गाय असल्यामुळं तुम्ही खात्रीशीर भेटून जाईल. तिला सिमन कोणतं भरलेलं आहे? होस्टेनच भरलेलं आहे का? मित्रांनो, होस्टेनच सिमन भरलेलं आहे. ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. त्याची ऑर्डर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. अजून किती दिवस बाकी आहे?
1 तारीख.
1 तारीख आहे मित्रांनो. तर अजून भरपूर ती कास सोडेल. ज्या कोणाला घ्यायची असेल या मित्राच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही संपर्क करून घेऊ शकता.
सारखे दर काय दोन्ही.
कसे येईल?
ही एक येलेली आणि एक गाभण.
कोणती येलेली?
ही येलेली एक नंबरची, एक दोन नंबरची गाभण.
हां, हिच्या खाली काय आहे?
कारवड झाली.
कालवड झाली. कधी झाली ती?
परवा.
परवा. चिक किती निघाला तरी साधारण?
7 लिटर निघतो आता.
7 लिटर निघतोय का?
एका टायमाला.
तरी दूध किती देईल बरं?
18-20 लिटर निघतो.
18-20 लिटर दूध देईल. प्राईस काय सांगितली तिची?
ती सांगेल 85,000.
सांगायला 85,000 आहे. तर कमी जास्त होईल ना?
होणार होणार.
किती वेंदा आहे आता ती?
ती पण दुसऱ्यांदी.
दुसऱ्यांदा आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, एकदम दुसऱ्यांदा आहे. गाई चांगल्या क्वालिटीची आहे. दूध तरी साधारण 20 एक लिटर देईल. तर <clears throat> तुम्हाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. गायांचे रेट आता खूप कमी झालेले आहे. 80,000 रुपयापर्यंत गाय भेटू राहिले आता. ही किती वेंदा आहे?
ही पहिल्यांदा वासरी.
ही पहिल्यांदा वासरी आहे. तरी साधारण दूध किती देईल बरं?
18 लिटर.
18 लिटर दूध देईल. दात किती केलेले? 4 दात केलेले. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
9657.
9657.
67 19 22.
67.
19 22.
19 22. नाव काय आपलं?
सचिन देस.
सचिन देसाई. कुठले आपण?
इथले लोणी.
लोणीचे प्रॉपर.
प्रॉपर लोणी.
आधीमध्ये फोन केला तर भेटेल का आपल्याकडे? मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, चांगल्या क्वालिटीची याच्या कालवडी आहे, गाय आहे. ज्या कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. किती दात केलेले काका? दात किती केलेले? दोन दोन दाती आहे का? कालवडी आहे का? पहिल्यांदा. साधारण दूध किती दिलं बरं?
गाय को धोना पड़ेंगे.
20-20 लिटर दुधाला बांधून राहशील का? बांधून नाही राहत का?
दुधाला बांधून नाही शेठ.
सडमुखा अंगपडीला बांधून. समजा काही खोड निघली तर रिप्लेस करून भेटेल. तर साधारण प्राईस काय सांगितली?
काय 1.40चा भाव.
1.40चा भाव आहे का? कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर? मोबाईल नंबर सांगा ना आपला.
9359.
9359040514. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्युअर HF जातीच्या कालवडी आहे, पहिल्यांदाच आहे. साधारण 20-20 लिटर दूध देईल. तर ज्या कोणाला घ्यायचं असेल या मित्राच्या मोबाईल नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. साधारण याच्याकडे आठवडाभर गाय असते, तुम्ही कधी जरी फोन केला तरी तुम्हाला भेटेल. चांगल्या क्वालिटीच्या गाय आहे मित्रांनो. काय प्राईस सांगितली काका? 1.40. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलो? मोबाईल नंबर सांगा ना आपला. 96569356449140. किती वंदा आहे आपली गाय? दात किती केलेले आता? कोण्या पाडलेले आहे का? आणि साधारण पहिल्या टायमाला किती दूध दिलं? पहिल्या टायमाला 20 प्लस दिलं होतं का? दुधाला बांधून राहशान का मित्रांनो? दुधाला बांधून राहतील, 20 प्लस आहे. साधारण किती दिवस बाकी येईल? 15 दिवस बाकी आहे मित्रांनो. तर ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. किती आणले होते आपण? आता दिवाळीमुळं बाजारभाव कशी चालू आहे? जेम तेमच आहे ना मित्रांनो. ज्या कोणाला घ्यायचे असेल यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता चांगल्या क्वालिटीची HF जातीची गाई आहे. नमस्कार काका, कसे दिले? 1,95,000. एक एक का का जोडा? जोडा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता 1,95,000 रुपयाला जोडा आहे. किती वंदा आहे आता? कोणती पहिला रुई? अलीकडची पहिला रुई आहे आणि पलीकडची दुसऱ्यांदा आहे. तर साधारण दूध किती देईल तरी काका? 20-22 लिटर देईल. दुधाला बांधून राहशील का? हो मित्रांनो, दुधाला बांधून राहतील, 20-22 लिटर दूध देईल. फायनल फायनल किती होईल तरी? 1.60पर्यंत फायनल करून टाकतील मित्रांनो. साधारण 80,000 रुपयाच्या भावाने गाय भेटून राहिल्या आता. ज्या गाया 1.5-1.5 लाखाला भेटत होत्या, ज्या गाया 1.5-1.5 लाखाला भेटत होत्या त्या मित्रांनो 80,000च्या भावाने भेटू राहिल्या. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
70ला पण भेटते ते.
8605469317. आधीमध्ये फोन केला तर भेटतील का? आणि समजा कोणाला ऑनलाईन मागवायची असेल तर भेटेल का? ट्रान्सपोर्ट सिस्टम आहे ना आपल्याकडं? मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीचे याच्या जातीच्या गाय आहे. ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. किती दात केलेले आहे काका?
सहा दात.
6 दात केलेले आहे का? किती वंदा आहे आता?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. प्राईस काय सांगितली?
सांगायला तिच्यामध्ये 2.5 लाख रुपये सांग.
सांगायला 2.5 लाख. फायनल फायनल किती होईल तरी?
करू यावर व्यवस्थित कमी जादा करू.
कमी जादा होईल. किती दिवस बाकी आहेत तिला आता?
तिचे अजून 15 दिवस बाकी.
15 दिवस बाकी. साधारण दूध किती देईल बोलले?
पहिले 25 पिळली, यायला पाहिजे तिनं 28.
25 पिळलेलं आहे का?
30 लिटर पर्यंत.
28-30 दुधाला बांधून राहशान का?
कडाला अंगाला बांधून राह.
साडाला अंगाला बांधा.
सडाला अंगाला बांधून. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, सडाला अंगाला बांधून चांगल्या क्वालिटीची गाय आहे मित्रांनो, पूर्ण मापाची गाय आहे. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
7218
7218479948. आधीमध्ये फोन केला तर भेटतील. किती आणल्या होत्या आपण आता? किती आणल्या होत्या? 7 आणलेले आहे का? मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, चांगल्या क्वालिटीच्या गाय असत्या त्यांच्याकडं. ज्या कोणाला घ्यायच्या असेल यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. आठवडाभर कधी पण तुम्ही फोन केला तरी तुम्हाला भेटेल. समजा तुम्हाला असं ऑनलाईन जर मागितलं तर ऑनलाईन पाठवू शकता का? ऑनलाईन पण तो व्यवहार होऊ शकतो मित्रांनो. ज्या कोणाला घ्यायचे असेल यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. किती दात केले भैया?
4
4 दात आहे का? प्राईस काय सांगितली?
1.40चा भाव.
1.40चा भाव. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलो तरी?
हा होईल ना,
का फायनल फायनल किती होईल बरं?
10-15 हजारात होईल फरक.
के पहिलं रू आहे का?
हा पहिला रोज
दूध किती देईल तरी अंदाज?
20 लिटर देते ना.
बांधून असेल का दुधाला?
हो, दुधाला बांधे दोन्ही गोष्टीला बांधे.
सडाला अंगाला? मोबाईल नंबर सांगा ना आपला.
95 27 82 18 58.
9527 82 18 58. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, चांगले HF जातीच्या चांगल्या क्वालिटीच्या गाय आहे. तर फायनल फायनल 10-15 हजार रुपये कमी करतील. ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. साधारण 20+ आहे, दुधाला पण बांधून राहतील. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? आधीमध्ये फोन केला तरी भेटेल. आणि ऑनलाईन समजा एखाद्याला पसंत झाली तर तुम्ही पाठवून देऊ शकता का? ऑनलाईन पण पाठवून देऊ शकता. तर मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. कसे दिले भैया?
1.75.
1.75 का? कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलो?
5-2 हजार रुपये कमी होते.
मोबाईल नंबर सांगा ना.
88 30 84 12 54.
88 30
हे दिली.
84 12 कितीला दिली?
1.15 दिली.
1.15ला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. बोली काय काय झालेली आहे? बोली काय काय झालेली आहे? 1.15ला दिली मित्रांनो. कुठं चालली आता ही? सांगायच्या टायमाला किती सांगितले होते? 1.5 लाख रुपये सांगितले होते. व्यवहार कसा झाला? आपल्याला पटलं का व्यवहार? कोणाकोण घेतला? कोणाकोण? यांच्याकडून घेतली मित्रांनो, या काकांकडून घेतलेली. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
99 22
99 22 35 93 46. आधीमध्ये फोन केला तर भेटल.
चालेल चालेल, कधी भेटतील?
कमी भेटून याच्यापेक्षा दिवाळी पाहतो.
24 घंटे सेवा तुमच्यासाठी.
चालेल मित्रांनो. कशी दिली भैया? जनेल आहे का? खाली काय तिच्या? वासरी आहे का?
कालवड आहे, कालवड.
कालवड. तरी साधारण दूध किती दिलेलं आहे तिने? 22 लिटर. चिक किती निघला बरं?
हा चिक निघालं 15 लिटर.
चिक चिक 15. मोबाईल नंबर सांगा ना आपला. 72 76 13 47 92. आधीमध्ये फोन करता भेटन का?
मग.
कशी दिली भाई? काय प्राईस सांगितली?
याचे 2.11.
2.11 का? कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलो? किती वंदा आहे? पहिल्यांदाच आहे का?
पहिल्यावर दोन दात.
दोन दात वासरे मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे. दूध किती देईल तरी? साधारण 25 लिटर दूध देईल. दुधाला बांधून राहशील का? दुधाला नसते बांधून, पण सडमुख अंगपडीला बांधून. मोबाईल नंबर सांगा ना आपला. यांचा का? काका, किती आणलेले आहे?
किती लागले बोलू?
25-26.
25-26 आणलेलं आहे का? साधारण मार्केट कशी चालू आहे आता? बरे आहे ना? तरी काय भावाने भेटू राहिले?
2 लाखापासून आत बाहेर घेऊन राहिले.
आत बाहेर. आपला मोबाईल नंबर सांगा ना. 9890260125. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? आणि समजा तुम्हाला ऑनलाईन जर कोणी मागितली तर ऑनलाईन व्यवहार होतो का आपला? ट्रान्सपोर्ट करू?
आपण डबे टाकून त्याच्या गाईकून पाठवून देऊ.
चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीचे HF जातीच्या गाय भेटते. कोणत्या कोणत्या जातीच्या गाय भेटते आपल्याकडे?
हॉस्टेल आहे, क्रॉसमध्ये आहे, जर्सी आहे.
जर्सी, सगळ्या प्रकारच्या गाय भेटते मित्रांनो.
लागेल तशी.
ज्या कोणाला घ्यायचे यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. ऑनलाईन पण यांच्याकडे व्यवस्था आहे. किती दात केले आहे काका?
सही जाती.
6 दात केलेले आहे का? प्राईस काय सांगितली?
1,05,000.
1,05,000. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर?
होईल होईल.
दूध किती देईल तरी?
2-3, 20-22 लिटर दी.
20-22 लिटर. किती वंदा आहे आता?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? पहिल्या टायमाला किती दिलं होतं?
पहिले ते मला 18 लिटर मिळालं.
18 लिटर. दात आपलं दुधाला बांधून राहशाल ना?
सही जाती. हो हो.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
घ्या ना.
हां.
76 66 87 19 98.
76 66 87 19 98. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हा,
हो, भेटून भेटून.
किती आणले होते आपण?
बिंदास बिंदास. 8 होत्या, 8 10.
आपण 10 एक 10 गाय आहेत.
10 एक गाय आणलेले आहे का? साधारण भाव काय चालू आहे आता?
आता साधारण 80.
साधारण लाखानी एक वीस दीड दीड पर्यंत आहे.
1.5पर्यंत आहे. कमीत कमी किती आहे बरं?
त्यांचं खोम घ्या, खोम तोंड घ्या त्यांचं.
हा.
कमीत कमी किती आहे?
दहा.
कमीत कमी लाखा 80 85.
80-85 आहे ना. चालेल मित्रांनो, यांची दावण या ठिकाणी असते. चांगल्या क्वालिटीच्या गाय भेटते यांच्याकडं. ज्या कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. किती प्राईस सांगितली?
1.35.
1.35 का?
हा.
का कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर?
हा, होईल ना या वाराला.
किती वंदा आहे आता?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? दूध किती देईल तरी साधारण?
24-25 लिटर.
24-25 लिटर देईल. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, 24-25 लिटर दूध देईल.
24-25 हमखास देईन.
तरी किती दिवस बाकी येतील अजून?
तिला अजून 10-12 दिवस बाकी आहे.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, 10-12 दिवस बाकी आहे, तरी पण ऑर्डर क्वालिटी तुम्ही पाहू शकता. तिची पगडी पण पाहू शकता तुम्ही.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
9881 11 49 39.
9881 11 49 39. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हा, हो, भेटेल ना.
किती आणले होते आपण?
हा, 10 गाई आणले.
10 आणलेले. किती गेले मग आता?
हा, 5 विकल्या.
5 गेल्या, 5 राहिल्या. तरी साधारण कशी चालू आहे मार्केट?
सध्या मार्केट कमी झालेलं आहे.
कमी झालेले आहे ना?
हा, 10-15 हजार रुपये कमी झालं.
आधीमध्ये फोन केला तर भेटेल.
हो, 100%.
आणि ऑनलाईन समजा कोणाला पाहिजे असेल तर ऑनलाईन व्यवहार होईल का आपल्याकडून?
ऑनलाईन यावर शक्यतो काय होतं, ती अडचण येते ऑनलाईन यावर. माल पाहून समोर पाहिल्यावर व्यवहार 2 रुपया कमी जास्त करून आपण व्यवहार करून देऊ.
चला, आपण कोणत्या कोणत्या बाजारामध्ये असतो आपण?
फक्त लोणी मार्केट,
फक्त लोणी मार्केट. कुठले आपण?
राहुरी.
राहुरी. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीचे गाय भेटते या काकांकडं. ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. किती दात केलेले भैया? किती दात केलेले? 4 दात केले का? प्राईस काय सांगितली?
एकदा
1.10 का? फायनल किती होईल?
फायनल होईल 1.5 ला.
1.5ला फायनल होईल. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
मोबाईल नंबर घ्या ना, 97 30 17 17 17 44.
9730171744. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का आपल्याकडं?
भेट बिंदास भेटेल.
किती आणले होते आपण?
आपण 7 गाय आणल्या होत्या.
साधारण 7 गाय आणल्या होत्या. किती गेल्या मग आता?
आता 3 दिल्या ते,
3 दिल्या. आणि किती राहिले मग आता? 4.
4 बाकी.
काय भावाने गेले त्या?
ते दिले 1,15,000 रुपये भाव.
कोणते कोणते गेले?
या एक 1.15च्या भावाने गेले तुम्ही.
1.15च्या भावाने गेले का? किती वेळा होता साधारण त्या?
ते दुसऱ्यांदा सेकंड लॅक्टेशन, सेकंड लॅक्टेशन.
दुसऱ्यांदा, Second lactation. सिमन कोणतं भरलेलं त्यांना?
सिमेन याचं AB ज्युपिटरचं होतं आणि तिला डेन्मार्कचं होतं.
हां, डेन्मार्कचं होतं. तर कुठे गेले ते आपल्या?
हा, त्या बारामतीला.
कुठे गेले? बारामतीला गेले का? मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बारामतीला गेलेले. तरी सांगाय टायमाला किती सांगितले होते आपण?
त्यांची किंमत सांगितली तशी त्या दोन्हीची 3 लाख रुपये.
दोन्हीचे 3 लाख रुपये सांगितले होते, पण 1.15च्या भावाने गेल्या.
हा, एक
मित्रांच्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
नंबर अन्सार शेख,
आन्सर शेख म्हणून नाव आहे यांचं.
टाकळमिया गाव, टाकळमिया, टाकळमिया गाव.
टाकळी मिया गाव आहे. तर ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. आणि तुम्हाला आधीमध्ये जर समजा फोन केला तर भेटेल. आणि ऑनलाईन जर कोणाला पाहिजे असेल तर ऑनलाईन पण डिलिव्हरी होईल, ऑल इंडिया.
100 ऑनलाईनच डिलिव्हरी होईल ना, ऑल इंडिया.
चालेल. किती दात केलेले भैया? 6 दात केलेले का? प्राईस काय सांगितली? प्राईस काय सांगितली? 1.30 का? कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर? किती वंदा आहे आता?
दुसऱ्यांदा, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? तरी साधारण दूध किती देईल बरं?
25 प्लस आहे.
25 प्लस. दुधाला बांधून राहशील का? चालेल. मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची गाई आहे, दुधाला पण बांधून राहतील. 25 प्लस आहे. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
96 73 96 92 96.
96 73 96 92 96. आधीमध्ये फोन केला तर भेटेल.
भेटल भेटल.
किती आणले होते आपण?
10 गाय आणलं, 2 राहिले.
किती राहिले मग आता? दोनच राहिले का? काय भावाने गेले तरी?
ते लाखाच्या वरच गेलं.
लाखाच्या वर गेले. मार्केट रेट कशी आहे आता दिवाळीमुळं?
शांत जरा,
शांत आहे ना? आधीमध्ये फोन केला तर भेटेल आपल्याकडं. आणि ऑनलाईन कोणाला मागायची असेल तर ऑनलाईन पण भेटून जाईल.
ऑनलाईन बिल.
चालेल.
किती दात गेलेले भैया? दोन दात आहे का? पहिल्यांदाच आहे का? किती दिवस बाकी आहे? 8 दिवस बाकी आहे का? प्राईस काय सांगितली?
सांगायला 140 आहे.
सांगायला 1.40 आहे. आधी आपला मोबाईल नंबर सांगा ना.
9307 90 41 07.
9307 90 41 07. आधीमध्ये फोन केला तर भेटेल ना? मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल याच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.